आरडी येतोय धुमाकूळ घालत एकवीस मार्चला सिनेमागृहात. आयुष्यात एखादी चूक घडते, पण ती चूक किती मोठी त्यावर त्याचे परिणाम अवलंबून असतात. अशाच एका तरुणाच्या चुकीमुळे घडणाऱ्या नाट्यमय परिणामांची थरारक कहाणी आरडी या आगामी चित्रपटातून मोठ्या पडद्यावर येणार आहे. एकवीस मार्चला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचा रंजक टीझर नुकताच सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आलाय. साद एंटरटेनमेंट, कमल एंटरप्राइजेस यांनी झेब्रा पिक्चर्स आणि हेलिक्स प्रोडक्शन यांच्या साहाय्याने आरडी चित्रपटाची निर्मिती केली आहे. आदित्य नाईक, साहिल वडवेकर, हंसराज भक्तावाला, इस्तेखार अहमद शेख हे चित्रपटाचे निर्माते, तर ऋग्वेद डेंगडे, शिवराज पवार, गणेश शिंदे सहनिर्माते आहेत. चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन गणेश शिंदे यांनी केलंय. बी आप्पासाहेब यांनी सहलेखन आणि सहदिग्दर्शन, हर्षवर्धन जाधव आणि मयूर सातपुते यांनी संकलन, तन्मय ढोक यांनी छायांकन, सुरेश पंडित, वरुण लिखाते यांनी संगीत दिग्दर्शन केलं आहे. चित्रपटात गणेश शिंदे, अवंतिका कवठेकर, राहुल फलटणकर, बुशरा शेख, केतन पवार, सानवी वाळके यांच्या प्रमुख भूमिका आहेत. तारुण्याच्या काळात आकर्षण आणि उत्साहाच्या भरात काही वेळा हातून चुका घडतात, पण त्या चुका लक्षात घेऊन माफी मागून वागणुकीत बदल करायचा असतो. चुकीबद्दल माफी न मागितल्यास भविष्यात त्यांचे विचित्र परिणामही होऊ शकतात. अशाच परिणामांची थरारक गोष्ट आरडी या चित्रपटातून उलगडल्याचं टीझरमधून दिसत आहे. नव्या दमाच्या टीमचा आश्वासक प्रयोग टीझरमधून स्पष्ट होत आहे. सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांच्या दमदार आवाजातील वड पाचची हे धमाल पार्टी गीतही सध्या सगळीकडे चांगलेच व्हायरल झाले आहे. एकंदरीतच ॲक्शन थ्रिलर अशा प्रकारातला हा चित्रपट असल्यामुळे प्रेक्षकांना नक्कीच पुरेपूर मनोरंजन अनुभवता येणार आहे, यात शंका नाही. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
मला सगळ्यांना मला खूप छान वाटतंय खरं तर तुम्ही सगळेजण आलाय, कारण मी कोल्हापूरची आहे आणि मला कोल्हापूरमध्ये मला I am quite aware की कोल्हापूरची प्रेस ही कितपत सक्षम आहे. त्यामुळे मला तुम्हाला पर्सनली अपील करायचं आहे की हा माझा पहिला सिनेमा आहे आणि हा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही आमची मदत करताय, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. Thank you so much.
Ganesh Shinde. तर माझी चित्रपट येतो एकवीस मार्चला आर डी. तर Police of India News चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.